आपली गाडी आज तब्बल अडीच वर्षानंतर रोड पण रेमटून बघू हिला चांगली. या. अठ्ठावीस हजार रुपये घालून बंद पडायली. घेतो ना ब्लॉग मध्ये.
हा घ्या ना आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत शोरूममध्ये आपली गाडी आणायला. तब्बल सहा महिन्यानंतर आपली गाडी आज आपल्याला भेटते, कारण सहा महिने तिला दुरुस्त व्हायलाच लागले, कारण ते सामान मिळत नव्हतं आणि घरी ती दोन वर्ष पडून होती. मी खूप एक्सायटेड आहे तिला चालवायला. तर चला मग, आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला पण मज्जा येईल. चला तर मग लगेच जाऊया आपण शोरूममध्ये.
हे म्हणे मला दोन दिवसात होईल, आज होईल, सोमवार होईल.
हे म्हटलं शॉपला तुम्हाला चेचकला.
या माणसानं या माणसानं या माणसानं आमच्या धोक्यात घातलं.
मला यांनी रोज घुमिलं, सामान आलं, डिस्प्ले नाही आली, डिस्प्ले आले.
यांचं यांचं घेतलं
मास्टर.
यांना अपनी गाड़ी अभी वॉशिंग कर रहे, पूरे दो साल बाद उसमें पानी गिर रहा. वॉशिंग झाल्यानंतर आपण जाणार एकदा ट्रायल मारायला नेणार आहोत तिला. तुम्हाला घेतो ना ब्लॉग मध्ये.
हा घ्या ना आम्हाला.
ते मारू राहिले ऑइल. आता आपण एवढं झालं की ट्रायल मारणार. ओके, त्याच्यात एक नवीन प्रॉब्लेम आला. स्विच चालू केलं, लाईट चालू व्हायला लागला.
हा
काय आला असं ना तिला?
हा म्हणजे ते जे आपण चक्काचं घुमवतो ना, ते काटा डायरेक्ट कुंकडं पळवतो.
तुला घेतो ना. आता काम काय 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 करायचं बाकी आपलं अजून? हँडल बंद कसं काय पडायली? अठ्ठावीस हजार रुपये घालून बंद पडायली. फायनली आपली गाडी आज तब्बल अडीच वर्षानंतर रोडवर चालतीये.
कारण एक मिनिट हा, याला सहा महिने शोरूम मध्ये नीट व्हायलाच लागले आणि दोन वर्ष घरामध्ये बंद होती गाडी, कम्प्लिटली बंद होते. तिथं काहीच नव्हतं घरामध्ये. जेव्हा गाडी बंद झाली ना, हिचं फक्त स्विचमध्ये चावी खुडली होती, म्हणून आपण म्हणजे ती बंद ठेवली. आता नीट करेल मग नीट करेल, मग तब्बल ती दोन वर्ष अशीच राहिली. आज करेल उद्या करेल, आज करेल उद्या करेल, म्हणजे नीट करायचे, स्विच टाकायचं. पण नंतर तिला अठ्ठावीस हजार रुपये लागले आपल्याला पूर्ण दुरुस्त व्हायला, कारण अडीच वर्ष बंद असल्यामुळे ती खूप कामाला आली, ती खूप काही खराब झालं होतं तिचं. जवळपास पूर्णच आपण अर्धी अर्ध सामानच तिचं नवीन टाकलंय आपण, एकदम जबरदस्त झाली आता. तरी पण राहिलंय काही काम तिचं, अमाऊंट खूप वाढू लागली. म्हटलं राहू द्या, गाडी जुनी आहे, दोन हजार अठरा मध्ये आपण गाडी घेतलेली होती, म्हणजे हिला जास्त पैसे घालून पण उपयोग नाही. तरी आपण तिची एकदा ट्रायल मारून आपण रोडवरती पिकअप बिकअप कसं आहे काय आहे. आमचं जालन्याचा पूल कसं आहे, जालन्याचा पूल. मी आज तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, किती पैसे लागले हिला, आपण हिला काय काय टाकलंय, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण हिचं पिकअप पण चेक करणार आहोत, मेन पिकअप आहे. चलो पिकअप तर आहे, बट क्लच प्लेट उतरल्यासारखे वाटतंय. तसे शोरूमवाले बोललेत आपल्याला थोडे दिवस चालवा, व्यवस्थित चालेल मग. तरी पण आता बघू आता. पिकअप बघूया चेक करून. पिकअप पिकअप आहे भरपूर हिला. हो हो पिकअप आहे अजून, मस्त पिकअप घेते अजून पण.
आपली कंप्लीट गाडी ही अडीच हा अडीचच्या वर अडीच पावणे तीन वर्ष बंद राहिली. त्यानंतर आज रोडवर चालती ही आज अडीच वर्षानंतर. बापरे, अडीच वर्षात एक नवीन गाडी खराब होते. आपण ही गाडी दोन हजार अठरा मध्ये घेतली होती. दोन आता आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे सात वर्ष सात वर्ष झाले आपल्या गाडीला. मी तुम्हाला हे पण दाखवतो दोन हजार अठरा मध्ये कशी दिसत होती. आणि दोन हजार अठरा मध्ये हिची प्राइस मला वाटतं एक लाख दहा हजारच्या आसपास होती. आणि आता आता I think एक ऐंशीच्या आसपास आहे काहीतरी, एक ऐंशी एक नव्वदच्या आसपास. मला काय एक्झॅक्ट आकडा नाही माहिती, पण हीच एवढीच रेंज आहे. आपलं अजून काम हिचं बाकी आहे राव. हँडल खटखट करतं हिचं, हँडलचं थोडंसं काम आणि अजून काय काय टाकावं लागेल बघूया आपण उभा राहून अजून काय काय टाकावं लागेल. ए चल पिकअप पिकअप आहे, पिकअप तसं भरपूर. गाडी पूर्ण ही दीडशे एकशे साठच्या स्पीडनं गाडी पळते, कारण जेव्हा गाडी नवीन होती तेव्हा मी पळवलेली एकशे साठ पर्यंत. कारण आता ट्रॅफिक आहे, आपण पळवू नाही शकत जास्त, तरी पण भरपूर पळते गाडीच्या एजच्या मानाने. बाकी कशी वाटली तुम्हाला गाडी? सात वर्षाची गाडी आहे. आणि आज अमावस्या आहे बाबा, नवीनच म्हणजे गाडी झाल्यासारखं आहे, पण ते पळते खूप. चलो ये इधर से आएंगे, इधर रोड खाली रहता है, या इकडे खाली असतो जास्त रोड. तुम्हाला दाखवतो पण गाडी मी इकडं. गाडी एकदम मस्त झाली आपली, हा जबरदस्त. हय हय, चला आता ट्रायल मारून आपण रेमटून बघू हिला चांगली. या भाग.
पळतीये भरपूर गाडी, काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. त्याच्या हँडलमुळे मला जास्त पळवू वाटाय ना, तरी पण ती तुम्हाला गाडी दाखवतो मी आता कशी आहे काय आहे. इथं उभा राहून चला. वातावरण बघा कसं आहे इकडे, जबरदस्त है ना. हे बघा आत्ता गाडी अशी दिसत असेल तुम्हाला. दोन हजार अठरा मध्ये दाखवतो ती पण कशी आहे तुम्हाला दिसेल या व्हिडिओमध्येच. तिचा एक छोटासा फोटो टाकेल मी. सध्या अजून कामाला आलेली ती खूप, अजून तिला नऊ ते दहा हजार रुपये लागतात, तरी पण भरपूर पैसे लागले तिला. सगळे अठ्ठावीस हजार, दोन हजार रुपयाची बॅटरी आणि सव्वीस हजार रुपये शोरूमचं बिल झालं होतं. आपण काय काय टाकलंय थांबा मी तुम्हाला दाखवतो इथेच, हं एक मिनिट. आपण इथं कार्बोरेटर टाकलंय, अजून आतले पूर्ण वायरिंग उंदराने तोडली होती ती वायरिंग चेंज केली आहे. पण भरपूर काही टाकले त्यांनी, मधले पूर्ण सगळं काही सामानच टाकलं पूर्ण. ही मागचे डिस्क थाळी, ओ बापरे काय गरम झाली ती प्लेट, हात पोळला माझा. हे डिस्क थाळी हे टाकलंय, पुढची डिस्क थाळी नाही टाकली, हे टाकले पुढचं पण. बापरे पण बेकार गरम झाली ती डिस्क थाळी. काही विषय नाही, जाऊ द्या. भरपूर हात भाजला रे बाबा. चला जाऊया आपण आता. बाकी गाडी तुम्हाला कशी वाटली दोन हजार अठराची गाडी, कमेंटमध्ये नक्की सांगा. होय होय, टू ट्वेंटीचा फीलच काही वेगळा आहे पण. काय बोलता टू ट्वेंटी वाले, टू ट्वेंटी लवर्स. त्यावेळेस बापरे भरपूर क्रेज होता याचा टू ट्वेंटीचा. भारतामध्ये सर्वात जास्त गाडी चाललेली आहे काळी टू ट्वेंटी, हिचा एक अलगच क्रेज होता त्यावेळेस. होय होय, तिच्या क्लच प्लेट उतरल्यात राव अजून अजून क्लच प्लेट, हँडलचं काम, इकडे याचा एक रॉड तुटलेला आहे, तो रॉड इथे शोरूम मध्ये नव्हता अवेलेबल, तो रॉड आणि अजून भरपूर काही काम बाकी आहे इथं. म्हणजे तसं भरपूर नाही आहे, आहे थोडंफार ते काम बाकी आहे. तेवढं काम करू, गाडी आपली ओके टाकाटाक भाई, खूप मस्त चालते गाडी.
आपली गाडी ना एवढी ती दोन वर्षामध्ये अशी डेंजर झाली होती घरी, पूर्ण गुडघ्यावर थर आला होता, गवत उगलं होतं त्याच्या साईडला आणि काहीच नव्हतं बरं. फक्त एक मेन म्हणजे शूज आहे ना हे, याच्यामधली चाबी खुडली होती आतमध्येच, त्याच्यामुळं एका दीड ते दोन हजार रुपयामुळे आणि तिकडे भेटत नव्हतं ते स्विच, त्यासाठी गाडी इकडं आणावं लागत होती. ती घरी राहिली तर राहिलीच, तिच्यावर कोणी लक्षच देत दिलं नाही. पार लगे अठ्ठावीस हजार रुपये लागले तिला टोटल. पण गाडी एक नंबर झाली सध्या आता. टू ट्वेंटी का मजा ही कुछ और है. हे बघा हँडल कसं असतं आहे का बघा, खडकन आवाज येतो, खडकन खडकन. त्याच्यामुळे आपलं हँडलचं काम करावं लागेल, कोनसेटचं घेऊ आपण करून, नेक्स्ट सर्व्हिसिंगला करून घेऊ. हा वेड्यांनी नंतर सांगितलं पूर्ण शोरूमच्या बाहेर निघायच्या टायमाला, त्यांना पण कंटाळा येतोय बोलायचा. आवाज बंद झाला असता ना. आमचं जालन्याचं रेल्वे स्टेशन आहे इकडे. जालन्यातून कोण कोण हा ब्लॉग बघताय जालनेकरांनो कमेंट मध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय करताल ना? चलो, मला भीतीच वाटते गाडी पळवायला आता. एक काळ होता खूप गाडी पळवत होतो मी, पण आता भीती वाटायली. दोन तीन वेळेस पडलो मी गाडीवरून. आता तेव्हा हेल्मेट पण नव्हतं वापरत, आता हेल्मेट असून मला भीती वाटायली पळवायला. बाकी ते जाऊ द्या, तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंट मध्ये सांगा. अय हे शोरूम वाल्यांनी खूप टाइम लावला रे बाबा. कारण आहे ना, इथं एक ते मॉडेल पहिलं मध्ये बंद झालं होतं आणि आता बी एस सिक्स गाड्या निघाल्या, ही आहे बी एस फोर गाडी, त्याच्यामुळे इथं सामानच भेटत नव्हतं. खूप टाइम, पंधरा पंधरा एक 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 महिना सामान येत नव्हतं. एक एक डायरेक्ट कंपनीच ऑर्डर टाकत होते की काय माहिती बनवायची, कारण शोरूम मध्ये सहा महिने लागलेत. ही आर वन फाईव्ह समोरून आलेली, ती पण मला आवडते खूप.
R one five two twenty. तेव्हा या दोघ दोन्ही गाड्यामध्ये खूप चालत होतं. कोणी म्हणायचं आर वन फाईव्ह भारी, कोणी म्हणायचं टू ट्वेंटी भारी. दोन्ही पण मस्त गाड्या आहेत त्या, आर वन फाईव्ह आणि टू ट्वेंटी पण. भाई कॅमेरा बघून लोक थोडे कावरे बावरे होतात, अरे काय करतोय कॅमेरा लावून म्हणून. कसली आहे फायरिंग, फायरिंग जबरदस्त ना मित्रांनो. बाकी जाऊ द्या, फायरिंग मस्त आहे. पिकअप थोडंसं कमी झालंय, क्लच प्लेट उतरले त्याच्या, असं उतरू द्या, काय टेन्शन नाही आपल्याला. आता हीच अजून दोन तीन वर्ष चालवायची गाडी, मग बघूया. चलते अजून दोन तीन वर्ष, चार पाच वर्ष आरामात चालते आता ही. आणि हिला पैसे नाही लावून आता उपयोग नाही, कारण इथे रिसेल रिसेल व्हॅल्यू खूप कमी आहे खूप. ज्यावेळेस माझी गाडी खराब नव्हती ना, दोन वर्षापूर्वी मी एकदा इथे शोरूमला घेऊन आलो होतो, असं काहीतरी सर्व्हिसिंगच्या वेळेस मला त्यावेळेस पस्तीस हजार रुपयाला मागितली होती, फक्त पस्तीस. मग मी काय केलं, सर्व्हिसिंग केली, काही दिवस वापरली आणि गावाकडे दिली. गावाकडे स्विच खुडलं आणि बंद पडली. नाही खरं, हां मी बुलेट घेतली होती म्हणून ही गावाकडे दिली होती. तेव्हापासून ती गावाकडे पण कोणी वापरली नाही तिला, हिला बंदच पडली ती स्विचमुळं. जाऊ द्या आता काय करता, लागले तेवढे पैसे आपल्या छोट्याशा गलतीमुळं. एक छोटीशी गलती भाई बहुत महंगी पडती है. एक छोटीशी गलती खरंच खूप महाग पडली मला, खूप महागात, अठ्ठावीस हजाराला पडली एक छोटी गलती. त्याच्यामुळे ना मित्रांनो, गाडीचं काम वेळेवर करायला पाहिजे. वेळेवर नाही केलं तर असं होतं. ह्या इकडे रेल्वे स्टेशन, वेळेवर नाही काम केल्यामुळं आपल्याला लागले अठ्ठावीस हजार रुपये. हम्म, जाऊ द्या आता, काय अठ्ठावीस अठ्ठावीस घोकून उपयोग आहे. चलो अभी हम कैमरा लेफ्ट करते और जाते घर.